समता सैनिक दल नागपूर यांच्या वतीने रमाई जयंती महोत्सवाचे आयोजन आवळेबाबू चौक, लष्करी बाग, नागपूर येथे करण्यात आले होते. यावेळी कवी संमेलन आणि फैयाज ताज यांच्या गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
दुनियाभर झालेला भीमाचा सत्कार रमाई आहे. भावनाचा अक्समित झालेला चमत्कार रमाई आहे. हॅलो, दुनियाभर झालेला भीमाचा सत्कार रमाई आहे. भावनाचा आकस्मिक झालेला चमत्कार रमाई आहे. राजगृहाची इमारत आनंदून बोले प्रणय, संविधानाच्या शिल्पकारची शिल्पकार रमाई आहे.
संविधानाच्या शिल्पकाराची शिल्पकार रमाई आहे.
तिची ममता करुणी जतन, तिची ममता करुणी जतन, तिची ममता करुणी जतन, मा रमाईला करतो नमन.
मारमाईला करतो नमन. मारमाईला करतो नमन. मारमाईला करतो
नमन, नमन, नमन.
मारमाईला करतो नमन. मारमाईला करतो नमन.
तिची ममता करुणी जतन, तिची ममता करुणी जतन, तिची ममता करुणी जतन, मा रमाईला करतो नमन.
मारमाईला करतो नमन. मारमाईला करतो नमन. मारमाईला करतो
नमन, नमन, नमन.
मारमाईला करतो नमन. मारमाईला करतो नमन.
तिची ममता करुणी जतन, तिची ममता करुणी जतन, तिची ममता करुणी जतन, मा रमाईला करतो नमन.
सर्व धर्म बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते पर्टिक्युलर एका समाजासाठी लिहिलं नाही, तर त्यामुळे त्यांनी संविधानात ज्या काही गोष्टी केल्या त्या सर्व धर्माच्या, सर्व समाजाच्या साठी लागू आहेत. आणि त्यामुळे हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमातून आम्ही एक वेगळा समाज संदेश देऊ इच्छितो. ते आज तुम्ही कार्यक्रम झाल्यानंतर तुमच्या लक्षात येऊ.
नक्की समता सैनिक दल जो आहे हा पुढे देखील असाच कार्यक्रम आयोजित करणार आहे का?
हो, ही आमचं हे रमाई जयंती साजरा करण्याचं दुसऱ्या वर्ष आहे. पुढच्या वर्षी आणखी मोठ्या प्रमाणात आम्ही यावर्षी 2 दिवसाच्या, पुढच्या वर्षी आम्ही कदाचित 5 दिवसाचं सेलिब्रेट करू.
या समता सैनिक दलामध्ये इतर समाजाचे लोक येतील यासाठी आपला प्रयत्न आहे का?
हो सर, नक्कीच आहे.
कोणत्या कोणत्या समाजाचे लोक आपल्या समता सैनिक दलात आहेत?
आम्ही ख्रिश्चन धर्माच्या धर्मगुरूंना आमंत्रण दिलं आहे. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंना निमंत्रण दिलं आहे.
नाही, धर्मगुरूंना आमंत्रण दिलं तुम्ही, परंतु इतर समाजाचे मुलं मुली याच्यात तुमच्या समता सैनिक दलात आहेत का?
त्यानंतर हां. हो.
जसे RSS मध्ये आहे तसे तुमच्या याच्यात आहेत?
हो, आमच्या समता सैनिक दलात कुणबी समाजाचे लोक आहेत.
हां.
आमच्या समता सैनिक दलात माळी समाजाचे लोक आहेत, असेच मुस्लिम समाजाचे लोक आहेत.
मग हे विमल सूर्य चिमणकर यांची समता सैनिक दल आणि तुमचं समता सैनिक दल याच्यात काय फरक आहे?
सर, फरक काही नाही. त्यांचं युनिट वेगळं आहे, हे युनिट वेगळं आहे. आमचं उत्तर नागपूरचं युनिट आहे, त्यांचं ते युनिट तिकडलं आहे, रामबागचं युनिट म्हणता येईल त्यांना.
नाही, त्यांचा ड्रेस कोड वेगळा, तुमचा ड्रेस कोड वेगळा दिसत आहे.
सर, हे विचारांची थोडंसं कमी जास्त राहते. ते मला वाटते की आपण सुशिक्षित लोक, आपण त्या गोष्टी पदरात पाडून पुढे जायला हवं. आपण जर पर्टिक्युलर ड्रेसवर जर काम करत असू तर आपण काम नाही करू शकणार.
नाही, जसं की आता सरांनी प्रश्न विचारला की त्यांचं आणि तुमचं जसं आता जसं दीक्षा वेगळी आहे आणि कॉस्ट्युममध्ये फरक पडतोय, तर अशा वेळेस जे जनमानस आहे, बौद्ध अनुयायी, भीम अनुयायी, त्यांना देखील हे कसं हे कन्फ्युजन क्रिएट होतं, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिणार?
हा आमचा प्रयत्न मागील 10 वर्षापासून आहे की चिमणकर सर असतील, प्रदीप गायकवाड सर असतील, लाडे, मी त्यांच्या मागे आहोत. ते माझे सिनियर आहेत. त्यांनी जो काही ऑर्डर देतो आम्ही त्या ऑर्डरला तयार. हा पहिला हेतू आहे. दुसरा की आज आमच्या समता सैनिक दलाला 2027मध्ये 100 वर्ष होणार आहे, तर त्याची ही पूर्वतयारी आहे. आम्ही आणखी कसे काय वेगळे वेगळे प्रोग्राम करणार आहोत, तर त्या अनुषंगाने ही पूर्वतयारी.
बरं, आजचं काय, कोण इथे आज येणार आहेत आपल्या भेटीला, आजच्या कार्यक्रमाला?
आजच्या या कार्यक्रमाला समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभाचे कार्याध्यक्ष.
Hello, hello, hello जी, hello, hello. Hello, hello, hello जी, hello, hello, hello. Hello, hello, hello. Hello जी, hello, hello, hello. Hello जी, hello, hello, hello. भाई, सारे माइक खोल दीजिए ना जनाब, बेंजो वगैरह स्टार्ट कर दीजिए। सारे ऑन कर दो। और मुझे फ्रंट में भी दे देना भाई थोड़ा सा। गौतम भाई, गौतम भाई। Hello, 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 hello.